जत तालुक्यातील गावठाण सिटी सर्वे नियमबाह्य व बेकायदेशीर ड्रोनच्या साहाय्यानं मोजणी केलेल्या आणि बांधकाम कामगार पाल्यांची शिष्यवृत्ती अनधिकृतपणे थांबवलेल्या तातडीने आपल्या स्तरावरून चौकशी करण्याचे, संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश होण्याबाबत आम्हास न्याय मिळण्याबाबत भूमी उपाधीक्षक जत यांनी दिनांक 13/9/2024 व दिनांक रोजी भूमी अभिलेख कार्यालय सांगली, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली, सहाय्यक निबंध कार्यालय, कामगार कार्यालय सांगली यांना दिनांक 13/9/2024 रोजी दिलेल्या अर्जाचा अन्वयी या सर्व जत तालुक्यातील बिरनाळ, मेंढेगिरी सर्व गावठाण सिटी सर्वे नियमबाह्य व बेकायदेशीर केलेल्या संबंधित अधिकारी यांच्या सजावट खाते नियम CIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश देण्यात यावेत. या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण करण्यात येत आहे. संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी या मागणीसाठी उपोषण करण्यात येत आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बंडगर, शहाजी वाघमोडे, राजकुमार करगवड उपस्थित होते.
जी गावठाण सिटी सर्वे झालेला आहे सर, त्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत. कारण गावठाण सिटी सर्वेमध्ये त्यांची अपराधपर झालेली आहे सगळी. कारण एकाची मालमत्ता आहे, त्यांच्या मालमत्ताधारकांच्या मालमत्ता पण नाही. काही मालमत्ताधारकांच्या फॉर एक्झाम्पल 10 बाय 10 असेल ते 100 बाय 100 लावले, पण धार्मिक स्थळं असणारे त्यांच्या नोंदी नाही, ते फिरायच्या नावे नोंदी केले. त्यानंतर जे आपले रस्ते पाहिजे त्या रस्त्यांच्या नोंदी नाही. आणि गावठाण सिटी सर्वे केल्यानंतर हद्द कायम करणे पहिला त्यांनी करायला पाहिजे, पण हद्द कायम केलेली कुठेही दिसून येत नाही. आणि विभक्त असणारी मालमत्ता एकत्र लावल्या प्रत्येकाची, त्यामुळे म्हणजे ही कामं करून जाणार आणि तुम्ही एकमेकात आपापसात भांडणं करत बसा असा यांचा उद्योग आहे. आम्ही 2023 पासून यांना वारंवार निवेदन दिले, वारंवार चौकशी करतोय, परंतु त्याच्यावर कुठलीही काही आढळून येत नाही. डिपार्टमेंटकडे जी काही ड्रोन सर्वे झालेला असतोय त्याची जे डॉक्युमेंट आहे ती तालुका ठिकाणी दाखल करणे अपेक्षित होते, परंतु तालुका ऑफिसमध्ये त्यांचे कोणतेही डॉक्युमेंट आढळून येत नाही. त्यांच्याकडून आपल्या लेखी निवेदन दिल्यानंतर आम्ही देण्यात आले की सदर डॉक्युमेंट आमच्याकडे कोणतेही आढळून येत नाही. वरिष्ठाकडे ते चौकशी केला, ते इथून कॉल केल्यानंतर डॉक्युमेंट सगळे फॉरवर्ड करतात तालुक्याला, आणि तालुक्यात विचारलं का ते म्हणतात आमच्याकडे नाही. म्हणजे फक्त तू रड मी हसतो असा यांचा प्रकार चालू आहे. आम्ही आता 2 वर्ष झालं तर पाठपुरावा करतोय, पण आम्हाला अपेक्षित असं त्यांचं कुठलंही उत्तर नाही. त्यामुळे आता आमरण उपोषण आम्ही इथं करण्याचं निश्चित केलं. जोपर्यंत निकाल होत नाही, कुठलाही होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. हा मुद्दा ह्याच्याशी ड्रोन सर्व्हिस संबंधित आहे. त्यानंतर बांधकाम विभागाशी संबंधित एक मुद्दा आहे. कारण बांधकाम विभागामध्ये जे आता पाल्यांना जी स्कॉलरशिप मिळत जाते त्या स्कॉलरशिपमध्ये त्यांचा बराच अफरातफर आहे. कारण जी आता कॉम्प्युटर सायन्स ही पदवी त्यामध्ये समाविष्ट असताना त्या कार्यालयाकडून आम्हाला लेखी देण्यात आलं की ती सदर त्या महामंडळाकडे आमची पदवी येत नाही. मग ज्यावेळी आम्ही माहिती अधिकारमध्ये माहिती मागवली त्यावेळी आपल्या मंत्रालयाकडून पत्र आले की कॉम्प्युटर सायन्स ही पदवी 1 क्रमांकाला असून 2 वर्ष झालं त्या मुलाची स्कॉलरशिप नाकारण्यात आलेली आहे. ही जाणून बुजून पैशाचा हवेसेपोटी फक्त हा शासनामध्ये विपर्यास होतोय. त्यासाठी आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, खात्याने त्या लोकांची चौकशी करा, त्यासाठी आमरण उपोषण करण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे.